नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले मस्त एक नाश्त्याची रेसिपी. खिचडी करतोय आपण, पण खिचडी ही उपवासासाठी नाही करत आहे आपण, तर करतोय नाश्त्यासाठी. तर थोडी वेगळ्या प्रकारे करतोय, नक्की आवडेल तुम्हाला. बघूया आपण कशी करायची ती. तर खिचडी करायचं म्हटल्यावर हे आहे साबुदाणे मी भिजवून घेतलेले आहेत. एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, हे बघा भिजवलेला आहे आणि रात्री मी भिजायला घातला होता. आणि ही भिजवायची एक प्रोसेस आहे. तर हा साबुदाणा आहे तो 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे चाळल्यानंतर, आणि जेवढा साबुदाणा बुडेल तेवढं पाणी घालून ठेवायचं आहे 20 मिनिटं. 20 मिनिटानंतर ते पाणी काढून टाकायचं आपल्याला. आणि रात्रभर साबुदाणा तुम्ही भिजवून घेतलाय. ही प्रोसेस अशी करायची म्हणजे आपली खिचडी काय होतं की छान मऊसूद होते, त्यासाठी ही टीप आहे समजा. आणि त्यामध्ये घालण्यासाठी आपण 2 बटाटे घेतलेत बघा, एक कांदा घेतलाय बा, मीडियम साईजचा आहे तो, बारीक कापून घेतलाय. तर खिचडीमध्ये कांदा, तर हा ही नाश्त्यासाठीची खिचडी आहे, थोडी वेगळी आहे. तर हा कांदा आपण घालायचा त्याच्यामध्ये. कधी तुम्ही केली नसेल तर करून बघायची. तर 4 मिरच्या घेतलेल्या आहेत बघा, मिरची तिखट आहे त्यामुळे 4च घेतलेले आहेत. आणि खिचडी आपली जास्त नाहीये, जास्त तिखट खात असाल तर आणखी एखादी मिरची घेतली तरी चालणार आहे. इथं अर्धी वाटी घेतलेली आहेत मी शेंगदाणे. शेंगदाण्याची सालं निघतील तेवढे काढून घेतलेली आहेत मी. आता शेंगदाणे तुम्हाला कमी जास्त कसे लागत असतील, कमी घ्यायचे असतील तर कमी घ्या. इथं अर्धी ते पाऊण वाटी, अर्धी वाटीला थोडे कमी आहेत शेंगदाणे घेतलेले. कढीपत्ता आहे, कढीपत्ता सुद्धा घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. तर चला एवढं साहित्य आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे हा बटाटा जो आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. किस करायचा आहे बटाट्याचा, आपल्याला कापून नाही घालायचंय तर किस करायचंय. मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरवरती ओबडधोबड असे जसे खिचडीसाठी करतो तसेच बारीक करून घ्यायचे. हे दोन तयारी आहे ती करून घेऊया आपण. चला तर बघा, शेंगदाणे आणि मिरची मी बारीक करून घेतली, ओबडधोबड केलेली आहे. कुठे शेंगदाणे अख्खे अर्धे राहिलेले आहेत, मिरचीचे पण थोडेसे तुकडे राहिलेले आहेत, चालतंय आपल्याला असंच पाहिजे. आता बटाटे आहेत ती जी मोठ्या दाताची किसणी आहे, म्हणजे जिथून मोठा किस पडतो त्या बाजूने आपण हे किसून घ्यायचे. जर तुम्हाला तुकडे करून घालायचं असेल तर तुम्ही तुकडे करून घालू शकता. तर बघा, तर बटाट्याचा मी इथं किस करून घेतलेला आहे. बघा मोठा मोठाच आहे, जाड जाड आहे. आणि 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे स्वच्छ. त्याच्यामध्ये जे स्टार्च असतं ते निघून गेलं पाहिजे. तर बघा हे झालेलं आहे. आणि शेंगदाणे पण आपले मिक्सरमध्ये बारीक करून झालेले आहेत. आता गॅसवरती ठेवली मी कढई. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली बघा, त्याच्यामध्ये घालायचं तेल आपल्याला. खिचडीमध्ये कधीच जास्त तेल घालायचं नाही.
किटलीमध्ये जो चमचा आहे तो घातलेला आहे मी एक. खूप जास्त नाही तेल घालायचं, म्हणजे त्याला जेवढं लागतंय तेवढं ठीक आहे, पण त्याच्या कारण ते खिचडीतून खाली ना तेल ते मग राहतं शिल्लक, त्यामुळे ते तेलकट तेलकट खिचडी काही जास्त चांगली वाटत नाही. तर बघ एक चमचाभर तेल घातलेलं आहे मी. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की घालायचे जिरे. मग घालायचं आपल्याला हा जो कांदा घेतलाय ना बारीक कापून, आपण एक छोटा कांदा घेतलेला आहे, जास्त नाही घेतलेला. कांद्याला जास्त लालसर होऊ द्यायचा नाही आपल्याला, थोडासा ट्रान्सपरंट झाला की बस झाला आपल्याला, तेवढाच भाजायचा. कढीपत्ता घालू याच्यामध्ये. आता जो आपण बटाट्याचा किस करून घेतलाय तो पण घालू याच्यामध्ये. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, जास्त मोठा पण नाहीये. छान असा तेलावरती परतून घ्यायचंय आपल्याला बटाट्याचा किस, कांदा. कांद्याला जास्त भाजलेला नाही आपण, जास्त लालसर केलेला नाही. पटपट मीठ घालूया आपण याच्यामध्ये. थोडासा बटाट्याचा किस जो आहे तो असा बेचव लागणार नाही. वाफ आलेली बघा. आता आपण हे साबुदाणे आहेत ते घालूया याच्यामध्ये. शेंगदाण्याचा कूट होता तोही घालायचा. गॅस मी अगदी बारीक केलेला आहे, बारीक गॅसवरती करायचं आपल्याला सगळी प्रोसेस. आता मीठ पण घालूया आता लागले. मग अशी थोडंसं घातलंय आपण, मिक्स करून घेऊया. गॅस मी अगदी बारीक केलेला आहे. आता बारीक गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचंय. खूप छान लागते बघा, नाश्त्यासाठी नक्की करा एका दिवशी, सुट्टीच्या दिवशी करायची, खूप छान लागते बघा खिचडी या पद्धतीने. एकदा ट्राय नक्की करा. ही रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब लगेच सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि लाईक नक्की करा.
हे असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला आणि गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. चला तर जरा बघूया आपण, एक वाफ आलेली आहे. पुन्हा त्याला आपण मस्तपैकी त्याला हलवून घ्यायचं आहे. गॅस बारीकच आहे अजूनही. आता आपण याच्यामध्ये थोडी साखर घालायची, एक अर्धा चमचा साखर घालायची. मी हाताने घातली. एकसारखं करून घ्यायचं त्याला. थोडीशी कोथिंबीर घालूया आता. खिचडी आपली अजून पण झालेली नाही, अजून एक वाफ यायची त्याला. अजून 1-2 मिनिटं झाकून ठेवायचं त्याला. बारीक गॅस करायचा आणि 2 मिनिटं अजून झाकून ठेवायचं. 1 चमचाभर तूप घालायचंय आपल्याला याच्यामध्ये. तुपामुळे खिचडी काय होती, छान होती, मस्त अगदी मऊसूद होती बघा. 1 चमचाभर तूप घालायचं, हे मिक्स करून घेऊया. आणि गॅस बारीकच ठेवायचा, मोठा करायचा नाही. तर बघा आपली खिचडी तयार झालेली आहे. किती मऊसूद झालेली बघा, मस्त असा खूप अशी फुलून आलेली बघा. दाखवते मी तुम्हाला बघा, मऊसूद अशी फुललेली आहे, अगदी ओठाने खाता येईल अशी झालेली आहे खिचडी. आणि होतीच तशी. आपण जर भिजवताना काळजी घेतली, मी सांगितल्याप्रमाणे 20 मिनिटं तुम्ही पाण्यामध्ये ठेवले ना शाबूच तांदूळ, तर खिचडी खूप मौसूद होते बघा, मस्त झालेली बघा. सुट्टी सुट्टी तर किती झालेली आहे बघा. ही आपण नाश्त्यासाठी केलेली आहे, उपवासासाठी नाही केलेली. मस्त अशी खिचडी तयार आहे. बंद करायचा आहे गॅस.
तर बघा बनवून तयार आहे मौसूद अशी मस्त अशी नाश्त्याची आगळी वेगळी खिचडी, अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली खिचडी आहे. आणि मी घरामध्ये बनवते, सगळ्यांना आवडते. इतकी मऊ लुसलुशीत होते ना, मस्त अगदी. तर बघा किती छान झालेली आहे. त्याच्याबरोबर एक लिंबाची फोड असेल ना तर बास, आणि थोडंसं दही, खूप छान लागते बघा खिचडी. दही असेल तर खूपच छान लागते खिचडी, किंवा तुम्ही लिंबू पिळून असं पण खाऊ शकता. तर ही नाश्त्यासाठीची खिचडी आहे, उपवासासाठी नाहीये. तर बघा मस्त झाली. अशी वेगळ्या पद्धतीने खिचडी एकदा नक्की करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर कशी वाटली रेसिपी? थोडीशी वेगळी आहे पण खूप टेस्टी होती बघा. आणि नक्की ट्राय करा, एकदा करा सुट्टीच्या दिवशी, मुलांनाही आवडेल नक्की. आणि कशी वाटली रेसिपी हे नक्की सांगा कमेंट करून. आणि आवडली असेल तर लाईक करायचंय आणि आपल्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायच्या. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगा कशा वाटल्या त्या. आणि तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहिजे असतील तर ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगा. गरमागरम खिचडी नक्की ट्राय करा. तुम्हाला दाखवते मी, इतकी मौसूद झालेली आहे ना, खूप असे ना, हे बघा इतकी मौसूद झालेली की तुम्ही ज्यांना दात नाही <laughs> ते सुद्धा खाऊ शकते. तर इतकी मऊ झालेली म्हणजे बघा.
चाची मी फोन केलाय.